तर सगळी गडबड गडबड आहे. तुम्ही म्हणता संगीता आता हे काय करायला तू उभं राहून आपलं भांडे घासतात का? भांडे म्हणे, <laughs> भांडे भांडे हो, भांडे घासायला तर असं म्हणलं होते. तर आता आले वावरातून, वावरात गेले होते, थोडं काम होतं शेतामध्ये तिकडं. आणि मग पटकन दिशेने आवरलं, हे केलं, आंघोळ बिंघोळ केली. म्हणलं चला आता हे करावं तर. आणि हो, जुनी आपलं साडी तर तुम्हाला माहिती आहे भावंड बहिणी, गेल्या वर्षी साडी बरं का, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. नवी साडी वगैरे काही घेतली नाही मी. तर चला तुम्हाला दाखव. तर इकडं बघू शकता तुम्ही, हे बघा, ते थोडा इकडे रवा घेतलाय मी, बघू शकताय तुम्ही. हा रवा घेतलाय, हा तूप टाकले. इकडे दूध घेतलंय थोडं, हे बघा बघू शकताय. आणि याच्यामध्ये केसर टाकलंय थोडं, थोडी चारोळी असती तर छान झालं असतं, आता जाऊ दे. तर चल जाऊ द्या, चारोळी नाहीये. आता मस्तपैकी असं हे धुवून घेते बरं का. आता धुवूनच आहे का, डोकं चला नाही हो मला, खरं सांगायला डोकं चला नाही मला. खरबुजाचे बीज थोडे, तर ते पण टाकायला आले, छान होते. बस ना.
हे गरमायला लागलं, एवढं गरमायला लागलं तुम्हाला काय सांगू. असे पशिने पशिने निघायला लागले तर अंगाचे. या गरमीमध्ये इथं बसणं म्हणजे लय हे बरं का.
काय?
इलायची टाकली मी आता याच्यामध्ये बरं का. आता मी असं करते, तुम्ही कसे करतात काय माहित, मला नाही माहिती. इथं खूप गरमी होते, एवढी गरमी होते तर मी तुम्हाला सांगू शकत नाही. थोडा लालसर झालाय आपला शिरा, आता टाकून घेऊया साखर. दूध टाकूया थोडं. नको. तर आमच्या गावाला तर 14 एप्रिलची निघती बघा जयंती साजरी केली जाते. तुमच्या गावाला कोण्या तारखेची केली जाते ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा, कारण की वेगवेगळ्या गावाला वेगवेगळ्या याला तारखेला साजरी करतात बघा. आमच्या गावाकडे असे खेडेपाडे आहेत की तिथं 16, 17 असे 18, 19 असे जयंती साजरा करतात. तर मग बघू शकताय तुम्ही. मला चला तुम्हाला दाखवतो एक मस्तपैकी व्हिडिओ काढून. तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका भावांनो बहिणींनो. आणि हो, आपल्या फेसबुकच्या पेजला पण फॉलो करायला विसरू नका, तिथं पण मस्त मस्त व्हिडिओ टाकलेले आहे. तर भीम जयंती हा सगळ्यांचा सण आहे, तर तुम्हाला सगळ्यांना भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि मस्तपैकी एन्जॉय करा भीम जयंती.